नमस्कार मैत्रिणींनो, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे की मी एका दिवसामध्ये 15 ब्लाऊज कशा पद्धतीने कट करत असते. तर म्हणजे अस्तरचे असतील तर त्याची टिप्स काय आहे, माझी सिक्रेट गोष्ट जी काय आहे, मी कशा पद्धतीने कस्टमरचे भरपूर सारे कस्टमरचे वेगळे वेगळे ब्लाऊज असतील, साईज वेगळे वेगळे असतील, त्यावेळेस मी कशा पद्धतीने कस्टमरचं ब्लाऊज 15 ब्लाऊज एकदमच 1-2 तासात म्हणजे दिवसभरात तुमचे कितीही ब्लाऊज कट करू शकतात तुम्ही. तर काय टिप्स आहे आणि जी काय आहे ती काय सिक्रेट आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, जेणेकरून प्रत्येक वेळेस तुम्हाला मी अगोदरही सांगितलेलं आहे मी कस्टमरचे कामे कशा पद्धतीने करत असते. तर एका दिवसामध्ये तुम्ही 15 ते 20 ब्लाऊज कशा पद्धतीने कट करू शकतात, तर त्याचं राज म्हणजे काय आहे तर पाहू शकतात. इथं आपल्याकडे हा रेडीमेड पेपर कटिंग अवेलेबल आहे. तर मी ही जी काही भरपूर ताईंनी आजपर्यंत ऑर्डर केलेले आहेत, ही जी पेपर कटिंग आहे तर ही आहे आपली कटोरीची 34 साईजची. मग मी आता तुम्हाला कस्टमरचं ब्लाऊज आता याच्या शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने मी काम करत असते फास्टमध्ये. तर ते तुम्हाला अगदी 5 ते 10 मिनिटात तुम्ही ब्लाऊज कट करू शकता. कुठलाही ब्लाऊज असो, कोणतीही साईज असो, 28 ते 48 साईजपर्यंत कुठलीही साईज असो, फक्त तुम्हाला काय करायचं आहे त्याच्यामध्ये तर ते तुम्हाला इथं. आणि तुम्हाला प्रश्न पडेल की परफेक्ट बसते का नाही, तर मी सांगते तुम्हाला की परफेक्ट बसतात, फक्त छाती तर सेमच राहणार. 32 साईज, 34 साईज, 36 साईज, 38 साईज ह्या भरपूर ताई असतात, पण त्यांचं ब्लाऊज जे आहे ती कुणाची उंची कमी असते, कुणाची जास्त असते, कुणाची गळा उंची कमी जास्त असते, कुणाची कमी असते, कुणाची पुढच्या गळ्याची उंची कमी असते, जास्त असते. याच्यावर मी सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर भरपूर सारे टाकलेले आहेत, तर ते तुम्हाला पाहायला मिळतीलच. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, Usha fashion design या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्हिडिओ येऊन जातील. आणि त्याच्या बाबतीत जे काही तुमचे प्रश्न असतील, बाही कमी पडणे, परफेक्ट माप घेता येत नाहीत, हे सर्व प्रश्न तुम्हाला पडत असतात. तर त्या सर्व प्रश्नांवर सोल्युशन मी पॅटर्नचं केलेलं आहे, जेणेकरून ज्या काही ताई आहेत नवीन शिकलेल्या आहेत त्यांना प्रत्येक वेळेस माप घेता येत नाही. आता बऱ्याच ताईंना 32, 34, 36, 38 ह्या साईज समजत नाहीत, तर मी त्या पण तुम्हाला सांगणार आहे. 32 म्हणजे आपण जो भाग घेतात, हे पहा आता हा जो भाग आहे, आपण ज्या साईडने हुके लावलेले असतात त्या साईडपासून ती मोंड्यापर्यंत मोजून घेतात. आता इथून इथपर्यंत तुमचा 8 भरलेला असेल तर 32 साईज, 32 साईजचा चौथा भाग म्हणजे 8 साईज आहे. 8 मध्ये तुम्हाला 2 इंच मार्जिन घेत असताल, 1.5 इंच मार्जिन घेत असताल. आपण प्रत्येक पेपरला 2 इंचाची मार्जिन ठेवलेली आहे. तुम्हाला कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी पण करून घेऊ शकता, पण कंपल्सरी मी 2 इंच अंतर ठेवलेलं आहे एक्स्ट्राचं. म्हणून तुम्ही काहीच शिलाई मार्जिन सर्व काही ठेवलेले आहे मी, तुम्हाला काहीच टेन्शन येणार नाही. त्याच्यामुळं आता हा जो आहे हा पॅटर्न आहे समजा, आणि इथे तुम्हाला इथे पहा, इथे मी कच मारलेला आहे, इथून इथपर्यंत तुमची इकडे फिटिंग होणार आहे आणि इथून इकडे ही तुमचं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन राहणार आहे. बाहीचं ही फिटिंग तुम्हाला इथपर्यंत करायचं आहे, जिथं मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत. फक्त आणि फक्त तुम्हाला फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. फिटिंग कशी करायची आहे तर आपलं जे कस्टमरचं ब्लाऊज असेल किंवा स्वतःचं ब्लाऊज असेल तो ब्लाऊज घ्यायचा आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला परफेक्ट फिटिंग करून घ्यायची आहे. बाकीचं तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. बाही कमी पडणे किंवा बाही जोडायची आहे, खूप सोप्या सोप्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या टिप्स तुम्ही फॉलो करा. त्यानंतर कटोरीचा टक्स किती घ्यायचा आहे, तर आता हे कटोरी आहे, समजा ही कटोरी आहे, याचा आडवा टक्स किती घ्यायचा आहे, उभा टक्स किती घ्यायचा आहे, साईजनुसार टक्स किती घ्यायचा आहे, हे सर्व मी ज्या वेळेस तुम्हाला हे आता मी नुसते आखून ठेवलेले आहेत आणि कटिंग केलेले आहेत, आणि ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर करता त्यावेळेस तुम्हाला हे सर्व मी लिखाण करून देत असते. ज्या ज्या ताईंनी घेतलेले आहेत त्या त्या ताईंना माहिती आहे की आपण कशा पद्धतीने कटिंग जे आहेत ती केलेले आहेत. त्या ताईंनी प्लीज कमेंट करून तुम्ही सांगू शकता तुम्हाला पेपर कटिंग आवडले का, तुमची कस्टमरमध्ये किती वाढ झालेली आहे, कशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज तुमचे बसतायत हे तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकतात. आणि तुम्ही फोटो सेंड केले नसतील मला व्हॉट्सअपला तर त्याचे पण फोटो सेंड करा. काय झालं, ह्या गेल्या महिन्यात संक्रांतीचे कामे भरपूर होते, त्याच्यामुळे मी जी काही ऑर्डर दिलेले आहेत त्याचे मी त्यांना PDFचे फोटो जे आहेत ती म्हणजे ओपनिंगचे फोटो जे आहेत ती पाठवले नाहीत ताईंनी, मी पण त्यांना मेसेज केलेले नाहीत. तर इथून पुढं तुम्ही ज्या ज्या ताईंनी घेतलेले आहेत त्यांनी प्लीज रिटर्न ओपनिंगचे फोटो पाठवा आणि ब्लाऊज शिवलेले पण फोटो पाठवा, कारण अगोदरचे भरपूर ताईंनी फोटो पाठवलेले आहेत. आता मी तुम्हाला एके दिवशी मी स्क्रीनशॉट पण दाखवलेले होते मागील व्हिडिओमध्ये, आणि तिथून पुढचे स्क्रीनशॉट जे आलेले आहेत व्हॉट्सअपचे जे आहेत फोटो ते मी तुम्हाला एके दिवशी दाखवणार आहे कशा पद्धतीने कस्टमरचे ब्लाऊज किंवा स्वतःचे ब्लाऊज त्यांनी स्टिच केलेले आहेत ते. तर हे सर्व तुम्हाला आता हा आहे पाटीचा टक्स किती घ्यायचा आहे, किती अंतरावर घ्यायचा आहे, हे सर्व काही तुम्हाला उंची किती आहे, गळ्याची उंची किती आहे, हे शोल्डर किती आहे, हे सर्व तुम्हाला मी लिखाण करून देत असते. त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही ऑर्डर करू शकतात. ऑर्डर करण्यासाठी खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही फक्त आणि फक्त व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला साईज ऑर्डर मागवायचे आहेत. आणि मागवण्यासाठी काय करायचं आहे, त्याची प्रोसेस काय आहे, तर तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पोस्ट, पिनकोड आणि चालू मोबाईल नंबर एवढी प्रोसेस आहे ऑर्डर करण्यासाठी. आणि फोनपे किंवा गुगल पे केल्याचा स्क्रीनशॉट एवढं तुम्हाला आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, COD नाही आहे आपल्याकडे अवेलेबल, त्याच्यामुळे आपले स्पीड पोस्टाने येत असतात. त्यानंतर बाही आहे, तुम्हाला बाही दोन प्रकारच्या येणार आहेत. हा बाही लांब बाही येणार आहेत, एका साईजमध्ये तुम्ही 6 पीस घेणार आहेत. आता हे आहे आपला साईड पीस, तर पाहू शकतात असा हा एक साईजचा सेट आहे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक साईजमध्ये 28 ते 48 साईजच्या पूर्ण 11 साईज आहेत. 11 साईजमध्ये तुम्हाला एका साईजमध्ये 6 पीस म्हटल्याच्या नंतर 11 साईजचे तुम्हीच विभाजन करून घेऊ शकता. किती पीस येणार आहेत आपल्याला प्राईज म्हणाल तर प्राईज तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. तुम्हाला 5 साईजची ऑर्डर करायची असेल तर 5 साईज पण तुम्ही 28 ते 36 साईजचा सेट ऑर्डर करू शकता किंवा 28 ते 38 साईजचा पण सेट ऑर्डर करू शकतात किंवा 38 ते 48 साईजचा पण तुम्ही सेट ऑर्डर करू शकतात. माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही शक्यतो 28 ते 36 किंवा 28 ते 40 साईजपर्यंत ऑर्डर करून घेऊ शकतात. कारण माझ्या कामाच्या माहितीनुसार तर मी एक सांगते की मी आजपर्यंत कमीत कमी 42 साईजपर्यंत ब्लाऊज शिवलेले आहेत. त्याच्या पुढचे 44, 46, 48 हे क्वचित महिलांचे येत असतात. तुमचेही पैसे वेस्ट जाऊ नयेत त्याचीही मी काळजी घेत असते. त्याच्यासाठी तुम्ही मला ह्याच्यामध्ये काहीच परवडत नाही आहे. फक्त माझ्या मैत्रिणी ज्या आहेत त्यांना या कामातून काहीतरी त्यांचं साध्य झालं पाहिजे, 4 पैसे त्या कमवले पाहिजेत, या उद्देशानं मी हे पेपर कटिंग अवेलेबल केलेलं आहे. पैसा आज कमवताना उद्या कमवताना, पण तुमचं काम फास्ट झालं पाहिजे आणि तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज स्टिच झाले पाहिजे, या उद्देशानं मी हे पेपर कटिंग ऑर्डर केलेले आहे. याच्यामध्ये मला काहीच परवडत नाही आहे. तुम्हाला आता मी सांगण्याचं हेच आहे की माझ्या ज्या काही तुम्ही माझ्या मैत्रिणी आहेत किंवा मोठे असतील, ताई असतील, कोणीही असो, त्यांचं काम फक्त परफेक्ट झालं पाहिजे या उद्देशानं मी हे काम सुरू केलेलं आहे. तुम्हाला फास्टमध्ये ऑर्डर करायचे असतील तर नक्की ऑर्डर करू शकतात. तर हे पहा, हा पूर्ण सेट आहे 28 ते 48 साईजचा. त्यानंतर हा जो मी बाहेर काढलेला आहे हा 34 साईजचा काढलेला आहे, त्याच्यावरून हे ब्लाऊज मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. त्यानंतर हा जो पेपर आहे पांढऱ्यामध्ये जो आहे तो हा आहे आपला आर्ट पेपर. 3 क्वालिटीचे पेपर आहेत. हे आहेत आपले पॅकिंग केलेले पार्सल. हे पहा, हे पॅकिंग केलेले पार्सल आहेत ऑर्डरचे. अशा पद्धतीने मी हे पॅकिंग करून ठेवत असते. काही राहिलेले आहेत, एक दोनच घेतलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी. त्यानंतर हे आहे कार्ड सीट पेपर. हा आहे पिवळ्यामध्ये, तुम्हाला पिवळा भेटणार आहे कार्ड सीटमध्ये. याची प्राइस खूप कमी आहे, याची प्राइस थोडीशी जास्त आहे आणि जो वॉटरप्रूफ आहे त्याची प्राइस जास्त आहे. तर 3 क्वालिटीचे पेपर आहेत आपल्याकडे. तुम्हाला कोणतीही पॅटर्न ऑर्डर करायची असेल, क्वालिटी ऑर्डर करायची असेल तर नक्की तुम्ही करू शकता. तर मी इथे पाहू शकता, इथे तुम्हाला भरपूर सारे इथं ब्लाऊज कटिंग केलेले दिसत असतील. काय होतं की एक दिवस जरी तुम्ही कटिंगला घालवलं ना तर तुम्हाला 2 दिवसाचं काम भरपूर सारं तुम्ही करू शकतात. कारण प्रत्येक वेळेस तुम्ही कटिंग करायचं, स्टिच करायचं, कटिंग करायचं, स्टिच करायचं हे होऊ शकत नाही तुमच्याकडून. त्याच्यामुळे तुम्ही एकदा एक दिवस तुम्ही कटिंगला घालवायचा आणि 2 ते 3 दिवस तुम्ही स्टिचिंगला घालवायचे. त्याच्यामुळे तुमचं काम फास्ट होतं, वेळही वाचतो आणि कामात उत्साह येतो. आता मी हे तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर चला आपण कटिंगला सुरुवात करू. आता हे पाहू शकतात, हे आहेत आपले बोट नेक ब्लाऊजचे सेट आहे. तर याच्यावर पण मी पूर्ण तुम्हाला हे पहा, हा आहे बॅक साईडचा, हा आहे आपला फ्रंट साईडचा. याच्या साईडचा जो आहे तो पण दाखवते. हे मी पॅक केलेले आहेत बरं का, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. याच्यामधून भरपूर ताईंनी शिवलेले आहेत ब्लाऊज. हे पहा, असं नाहीये मी 1 वर्षापासून काम करते, आपले 150च्या पुढं पार्सल गेलेले आहेत. तर फक्त आणि फक्त तुम्ही पटापट ऑर्डर करा आणि फास्टमध्ये ब्लाऊज शिवा, एवढंच म्हणणं आहे. तर हे आता साईडला ठेवते आणि आपण हे कटिंग करून घेऊ. तर पाहू शकतात आता आपण इथं ही पीस घेतलेला आहे आणि इकडे आपण ओपन बाजू टाकलेली आहे. नेहमीप्रमाणे आपण ही साईड ओपन ठेवलेली आहे, ही साईड आपण बंद बाजू ठेवलेली आहे. आता याची आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर तयार उंची किती आहे ब्लाऊजची हे चेक करायचं आहे. तर पाहू शकता तयार उंची किती आहे, 13 आहे. त्यानंतर ही कमी आहे कारण ह्या नवरीचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळं याची उंची 13.5 पाहिजे, पण ती मापाचा जो ब्लाऊज आहे त्यांनी 13 केलेला आहे कारण हाईटला मुलगी आहे ही, त्याच्यामुळं नवरी जी आहे ती हाईटला आहे. तर हे पहा, आपण इथून धरलेला आहे टेप आणि बाहीपर्यंत फिटिंग जिथं आहे तिथपर्यंत. तर इथं किती भरत आहे आपलं, 8.5 भरत आहे. 8.5 भरत आहे म्हणजे हा 34 साईजचा आहे. तर आता हा पॅटर्न घेतलेला आहे मी 34 साईजचा. इथं उंची आपल्याला हा जो आहे बंद बाजूकडून हा भाग ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला साईड पीस इथं ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा भाग इथे ठेवायचा आहे. आणि बाही म्हणाल तर आपल्याला बाही इथं ठेवायची आहे. बाही पण चेक करायची आहे आपल्याला. या बाहीची लांबी किती आहे हे चेक करायचं आहे. तर हे पहा, या बाहीची लांबी आहे 5.5, 5.5 आणि आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे, ही साधा ब्लाऊज आहे त्याच्यामुळं 1 इंच शिलाईसाठी आणि जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच, टोटल 7ची बाही घ्यायची आहे आपल्याला. तर हा इथून घ्यायचा आहे, इथपर्यंत आपल्याला 7 वर मार्किंग करायचे आहे. हे पहा, इथं 7 वर मार्किंग केलेले आहे आणि ही बाही आपल्याला इथं ठेवायची आहे. पाहू शकता इथं ठेवल्याच्या नंतर आता इथं पुढं किती अंतर वाढलेलं आहे, 1.5 इंच वाढलेला आहे. तर या साईडने पण 1.5 इंच पाहिजे, इकडच्या साईडने पण आपल्याला 1.5 इंच परफेक्ट असं पाहिजे. तर हे आपण व्यवस्थित असं मार्किंग करून घेणार आहेत. आता इकडं कपडा शिल्लक राहिलेला आहे, कडेला इकडं कपडा जो आहे तो शिल्लक आहे, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, हे पहा अशा पद्धतीने मी इथं मार्किंग करणार आहे आणि हे आखून घेणार आहे. तर पाहिलं असेल तुम्ही हे कशा पद्धतीने मी वाढून घेतलेलं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपण हे आकार जो आहे तो आखून घेतलेला आहे. तर पाहू शकतात परफेक्ट इथं 7 वर आलेला आहे. आता इथं तयार उंची याची 13.5 आहे, प्लस आपण 1 इंच ऍड केलेला आहे. पण हे ब्लाऊज त्यांनी कस्टमरने जे दिलेलं आहे मापाचं तो ब्लाऊज 13 उंचीचा आहे. तर उंचीला जास्त आहे मुलगी, त्याच्यामुळे मी 13.5 करणार आहे, म्हणजे तिला परफेक्ट ब्लाऊज बसलं पाहिजे. त्यांनी सांगितलेलं नाहीये तरी पण मी त्यांना उंची करून देणार आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपण ही हे पाठीमागलचा आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा पुढचाही भाग जो आहे तो आखून घ्यायचा आहे. आता पुढचा गळा कसा चेक करायचा आहे, ज्यावेळेस तुम्हाला हे पाठीमागलची उंची कमी करायची असेल त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, पाठीमागलचा जो भाग आहे, आता इथं तुम्हाला समजा 13 उंची करायची आहे तर आपल्याला किती लागणार आहे, तर इथं मार्किंग करून घ्यायचं. तर हे पहा 13 प्लस 1 इंच, अर्धा इंच आपल्याला मायनस करायचं आहे, तर खालच्या साईडनं आपण हे कमी करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला वाढवायचे असेल तर तुम्हाला इथून इथपर्यंत मार्किंग, आता तुम्हाला इथं तयार 14 करायचे असेल तर 14 प्लस 1 इंच तर आपल्याला इकडं मार्किंग करायचं आहे आणि पॅटर्न असा सरकवून घ्यायचा. हे पहा जिथं मार्किंग केलं तिथं उंची वाढवायची असेल की असं करायचं आणि कमी करायचं असेल तर हे इथं मार्किंग करायचं आणि हे कमी करून घ्यायचं. अशा पद्धतीने कमी जास्त करून घ्यायचं आहे. आता पुढचा गळा म्हणाल तर आपण ह्याची चेक करायचं आहे पुढचा गळा. हे पहा 3.5 आहे, 3.5 प्लस आपल्याला किती करायचं आहे, 1.5 इंच. इथं 3.5 आलं आणि इथं परफेक्ट आपलं इथं 1.5 इंच आले. पण आपल्याला ही आता ह्यांनी जे शिवलेलं ब्लाऊज आहे ना, ही खूप असं वर जाणार आहे, कारण हे बरोबर नाही आहे, उंचीला जास्त आहे ब्लाऊज, त्याच्यामुळं हा ब्लाऊज त्यांच्याकडून वर जात आहे. त्याच्यामुळं मी किती घेतलेला आहे इथं, इथं घेतलेला आहे मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे आणि इथं आपल्याला 1 इंच शिलाईसाठी लागते, म्हणजे 4 घेतला. आता 3.5 आहे त्यांचं, त्यांचं जर तुम्हाला परफेक्ट असेल उंचीला वगैरे तर त्यांचं काय करायचं आहे, 3.5 असेल तर आपल्याला कमी करायचं आहे गळा. 3.5 मध्ये 1 इंच घ्यायचा आहे आणि अशा रीतीने आपण इथून इथं कमी करून घेणार आहे. इकडं करायचं नाही आपल्याला, इकडंच कमी जास्त करून घ्यायचं आहे. जास्त करायचं असेल तर अशा पद्धतीने खाली घ्यायचं आणि मार्किंग करून घ्यायचं. इथं काय करायचं, हे मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे काही गळा वाढवायचा आहे ते तुम्हाला इथल्या साईडनेच फक्त तुम्हाला कमी जास्त करून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट असं कटिंग शिकलं पाहिजे. आता हे झालेलं आहे आपलं, हे आखून घेतलेलं जे आहे ते झालेलं आहे, हे साईडला ठेवणार आहे. पाहू शकता तिथं आपण हे आखून घेतलेलं आहे. आता राहिलेले आहे आपल्याला कटोरी. तर कटोरी आपण आहे तशीच आखून घेणार आहे. साधी कटोरी आहे त्यांची, त्याच्यामुळे आपण आहे तशीच ही आखून घेणार आहेत. ज्यावेळेस तुम्हाला 3 पीस प्रिन्स कट करायची असेल, साध्या कटोरीपासून तुम्हाला डबल कटोरी करायची असेल, बॉम्बे कटोरी ही म्हणतात त्याला, तर ही बाजू आपल्याला अगोदर आखून घ्यायची आहे आणि आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाईमध्ये लागत असतं, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच आपण इथं खालच्या साईडने वाढवून घ्यायचं आहे. तर आहे तशी मार्किंग राहिली आणि फक्त कटोरी तुम्हाला अर्धा इंच वर सरकवून घ्यायची आहे, तर तुमची 3 पीस कटोरी होत असते. त्यानंतर तुम्हाला जर कमी जास्त करायची असेल, आता उंचीहून पण तुम्हाला सांगितलेलं आहे मी, इकडची उंची कमी केलेली आहे तर इथं पण आपण हे कमी केलेलं आहे. तसंच साईड पीसचं पण आपल्याला खालच्या साईडनेच उंची कमी जास्त करायची आहे, गळ्याची आपल्याला इथं कमी जास्त करायचं आहे आणि तसंच आपल्याला कटोरीची उंची जी आहे खालच्या साईडनेच कमी करायची आहे, आपल्याला वर गळ्याच्या साईडने कमी जास्त करायची नाही, आपल्याला खालच्या साईडने कमी जास्त करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्ही कट झाली पाहिजे. आता याच्यामध्ये मी काहीच बदल केलेला नाही कारण हा परफेक्ट आहे त्याच्यामुळे. आता त्यानंतर आपल्याला राहिलेले आहे क्रॉसपट्टी. आता इथं मी क्रॉसपट्टी ठेवणार आहे. तर पाहू शकता तुमचं कमीत कमी 5 ते 6 मिनिटात तुम्हाला व्यवस्थित सांगून दिलेलं आहे मी. तर या पद्धतीने आपण हे पहा अशा रीतीने मी हे आखून घेतलेलं आहे. आता हे पूर्ण जे काही आखून घेतलेलं आहे ते मी कट करून घेणार आहे. जिथं मी मार्किंग केलेलं आहे ना त्या अगदी मार्किंगवरच आपल्याला कैची जी आहे ती चालवायची आहे, जेणेकरून आपलं कमी जास्त झालं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर हे पहा आपण ॲक्युरेटमध्ये मापे टाकलेले असतात त्याच्यामुळे आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. मी तरी माझ्या कस्टमरचे ब्लाऊज ना अशाच पद्धतीने कट करून घेत असते. तर हे मी आता पूर्ण कट करून घेते. तर पाहू शकतात इथं तुम्हाला बाहीचा आकारही कशा पद्धतीने आलेला आहे पाहू शकतात, काहीच फरक पडलेला नाही. दोन्ही भाग आपले सेम आलेले आहेत, पाठचा पुढचा. तर तुम्ही वाढवून जरी घेतलं तरी काहीच फरक पडणार नाही. अशा पद्धतीने हे ब्लाऊज मी कट करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला समजलं असेल अशा पद्धतीने मी कस्टमरचे ब्लाऊजची कामे जे आहेत अगदी 5 ते 6 मिनिटात तुम्ही एक ब्लाऊज कट करू शकता. तर तुम्ही दिवसभराचे किती करू शकतात, एक तासामध्ये किती करू शकतात याच्यावरून तुम्ही काढू शकता. 10 मिनिटं म्हटलं तरी बी 10-10 म्हटलं तरी बी किती होते ते पहा. त्यानंतर म्हणजे एक तासामध्ये तुम्ही 10 मिनिटाचे म्हटलं तरी बी सहजपणे तुम्ही 6 ब्लाऊज कट करू शकतात. तसे दिवसभरात तुम्ही किती कट करू शकतात हे तुम्ही तुमच्यावरून काढू शकतात. तर मी माझं काम जे आहे ते अशाच पद्धतीने करत असते, म्हणून माझे कस्टमरचे कामे फास्ट होतात, परफेक्ट बसतात, म्हणून कस्टमर वाढतात. तर हे तुम्हाला मी सिक्रेट जी काही गोष्ट आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हालाही या व्हिडिओमधून काहीतरी शिकायला मिळेल त्याचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण तुम्ही पण कस्टमरचे कामं करत असतात, तुम्हाला खूप वेळ लागत असेल ब्लाऊज कट करायला किंवा स्टिच करायला खूप वेळ लागत असेल तर तुम्ही फास्टमध्ये काम करावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि तुम्ही फास्ट काम केल्याच्या नंतर तुमचे फास्टमध्ये भरपूर सारे कस्टमर व्हावं हे पण मी तुम्हाला म्हणजे फास्ट होण्याचं रिझन जे आहे ते सांगितलेलं आहे. तर I hope मैत्रिणींनो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटूत पुढील अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.